आणि एकूणच पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक दादा विरुद्ध दुसरा दादा असा सामना पाहायला मिळतो एक दादा राज्याचे मुख्यमंत्री दुसरं विधानसभे मुख्यमंत्री आहे आणि दुसरं दुसरी विधानसभाचे प्रतिनिधित्व करतात नेमकं सत्तेमध्ये असूनही ते तुमच्यावर आरोप का करत आहेत अतिशय जे गंभीर आरोप केलेले आहेत काय सांगाल त्यांना त्याविषयी तुम्हाला चेहरा अवस्था आहे का चेहरा अवस्था आहे तुगा आरोप करताना त्यांचे चेहरे पा आणि माझा चेहरा पा नैराश्य कोणाचे चेहरा दिसते तुम्ही बघा तुमच्या लक्षात येईल नैराश्यातून केलेले आरोप हे काय असतं चिडचिड करून का ज प्रत्येकाला असं वाटतं की मी अजरामर या राजकारणामध्ये हे राहिलं पाहिजे तसं नसतं लोक आहे जनता आहे लोकं ठरवतात की कुणाच्या मागं जायचं आहे कोण आपला विचार करणार आहे कोण दूरदृष्टी दूर ठेवून काम करणारा माणूस व्यक्ती आहे कोणता पक्ष आहे कोणती विचारधारा आहे हे सगळं पाहतात आणि लोक निवडून देतात आता ते त्यांनी जे पण काय आरोप केले त्याच्या संदर्भात उत्तर द्यावं असं मला वाटत नाही पण त्यांचं काय मागच्या दोन बरेच दिवस झालं सारखं चालूच आहे भ्रष्टाचार अमूक तमूक हे सगळं चालूच आहे पण आता भ्रष्टाचारावर अशा व्यक्तीने बोलावं ज्याच्यावर महाराष्ट्र सरकारमध्ये जे घोटाळे गेलेले सगळे त्यांच्याकडेच आहेत आणि त्यांचं पण स्वतः नाव आहे त्याच्या एका घोटाळ्यामध्ये मग असे दोन चार घोटाळे त्यांचे लेखाचं नाव आहे त्यांनी मला विचारावं ले अवघड गोष्ट आहे ती प्रश्न विचारणं त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं आणि माझा तर मी त्यांना सल्ला देणं एवढा मोठा नाही ते फार महाराष्ट्राचे राज्याचे देशाचे फार मोठे नेते आहेत ते एका मोठ्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते तर मग मी त्यांना सल्ला देणं एवढं मोठा नाही आणि त्यांच्या बोलविरोधात बोलणं सुद्धा एवढं मी बरोबर नाही वाटत पण माझं एक छोटा कार्यकर्ता म्हणून या पिंपरी चिंचवडकर मधला एक स्वाभिमानी पिंपरी चिंचवडकर म्हणून मग त्यांना सांगणं आहे म्हणजे विनंती आहे की तुम्ही या शहराच्या वाढत्या लोकसंख्येचा विचार करून दूरदृष्टी ठेवून विजन ठेवून काही विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही भाषण करा काही चर्चा करा मला बोलवा राज्य सरकारमध्ये तुम्ही आमचे नेते आहात युतीमधले घटक पक्षातले मोठे नेते आहात तिथं बोलवा आपण बोलू शहर वाढते शहराची लोकसंख्या वाढते शहर दोन शहर दोन हजार एक्केचाळीसला मला वाटतं एक कोटीच्या जा पुढं जाईल आत्ता शहराची टा दहा पण दहा टक्क्याने येलो मग कचऱ्याची समस्या येईल रस्त्यावरच्या ट्रॅफिकची समस्या येईल पाण्याची समस्या येईल याच्यावर आपण देवेंद्र वंशी चर्चा करू ना तुम्ही भाषणात बोलताना ते मुद्दे मांडा मी पण तेच मांडणार मी, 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 मी ते पण तेच मांडतोय दोन हजार चौदापासून मी काही वेगळे मांडत नाही मी कधी म्हटलं नाही तो माणूस भ्रष्टाचारी आहे तो माणूस आका आहे तो माणूस गुंड आहे तो माणूस त्यांनी पिंपरी चिंचवडमध्ये तीस वर्ष राजकारण केलं पिंपरी चिंचवड लुटून घालली मी नाही म्हटलं कधी की त्यांनी सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला मी कधी नाही म्हटलं की त्यांच्या मुलांनी आत्ता तो काही समाजाची जागा लुटली आता बरेचसे काही परवा का अजून एक बातमी आली मी नाही कधी म्हटलं मला विकासाचं राजकारण करायचंय मला आरोपाचं राजकारण नाही करायचं त्यामुळे त्यांनी त्यांच्या पद्धतीने आरोप करायचे थांबवावं आणि आपल्याबरोबरचे जे, जे काही लोक आहेत त्यांना पण सांगावं आरोपाच्या मुद्द्यावर तुम्हाला लोक निवडून देणार नाहीत ना ना आज परिस्थिती अशी आहे तुम्ही मागच्या तीस वर्षामध्ये लोकांना फक्त आरोप करून या ठिकाणी सत्ता भोगली आता तुम्हाला एकशे अठ्ठावीस उमेदवार उभे करताना आले याच्यावरून लक्षात घ्या की तुमच्यावरची नाराजी तुमची तुमचं जे नैराशी येते दिसून येते काय येते दादा एकूणच आपण म्हणाले की बाबा माझ्यावरती आरोप करणार आणि स्वतःकडे पहावं त्यांच्यावर पण देखील भ्रष्टाचाराचे आरोप आहेत असं एक म्हणजे तुमच्यावर आरोप करतात याविषयी तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे काही तक्रार करणार का तुमची काय तक्रार करायची मी मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं महायुतीचा हे टाळायचा काय धर्म पाळायचा आणि आरोप करणं टाळायचं आणि हे तर आमच्या प्रदेशाध्यक्ष दादांनी पण सांगितलं होतं की आरोप नाही करायचे आपण एकमेका पण त्यांचं काय झालं माहिती का हे सवय झालेली आहे की माईक समोर आला की तो म्हणजे एखाद्याच्याबद्दल वाईट बोलल्याशिवाय त्यांचं भाषणच संपत नाही ती सवय आहे असती एखाद्याच्याबद्दल चांगलं बोलायची सवयच नाही राहिली त्यांना किंवा आता त्यांना जर इथं काहीच नाही पोलीस आयुक्तालयाची उद्घाटनाला आले ते पोलीस आयुक्तालय त्यांना करता आलं का शहराच्या दृष्टीने शहराची ओळख झाली ना वेगवेगळी गव्हर्मेंट कॉलेज त्यांना इथं आलेले दिसत नाही त्यांना एकोणीसशे ब्याऐंशी पासून या शहरामध्ये कोर्ट होतं ते भाड्याच्या कोर्ट ह्याच्यात होतं ते कोर्टाची नवीन बिल्डिंग होती ते दिसत नाही त्यांना दोनशे बेडचं कॅन्सरचं हॉस्पिटल साडेआठशे बेड आपल्याकडं मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटल ते दिसत नाही आहे त्यांना या चिखलीमुची चरोलीचा रेसिडेन्शियल कॉरिडॉर दिसत नाही आहे समिष्ट गावांचा विकास दिसत नाही आहे समाविष्ट गावांमध्ये मी तुम्हाला आत्ता सगळ्यांना आव्हान करतो त्यांना त्यांच्या लोकांना जे पण त्यांना वाटतंय ना त्यांनी एकच एका गावात मी सांगतो बुरडे वस्ती आणि पठारेमाळा किंवा चरोलीच्या कुठल्या वाडी वस्ती होता आणि दोन हजार सतराच्या आधी तिथे का काय परिस्थिती होती ते विचारा रस्त्याची आणि आत्ता काय परिस्थिती ते विचारा एकोणीसशे सत्त्याण्णवला घेतलं त्यांना ते पण फसवून घेतलं त्यांना विश्वास दिला आणि त्यांच्यानंतर त्यांचा विश्वासघात केला बरं विश्वासघात करू द्या काय हरकत नाही त्यांच्याकडून टॅच घेतला पण त्यांना कुठं सुविधा दिल्या यांनी कुठं सुविधा दिल्या यांनी मग काय आहे आम्ही जे केलेलं ते रस्त्यावर उतरल्यानंतर त्यांना कळेल कधी कधी जातात ना ते आनंदी तो रस्ता ते पाहून त्यांना जरा जळपणाट होत असेल गंभीर देखील त्यांनी केलेला आहे की दादागिरी देखील मोठ्या प्रमाणामध्ये दे घेता तुमची दहशत आहे शहरामध्ये असं ते म्हणत आहे दादागिरी माझी दहशत कोणा माहिती का माझ्या धर्माच्या विरुद्ध जो काम करतो ना त्याच्यावर माझी दहशत आहे माझ्या इथल्या मायले जो वाईट जर ठेवून त्याच्यावर माझी दहशत आहे माझं शहर सुरक्षित राहावं तिथं आतंकवादी कारवाई कोण करेल त्याच्यावर माझी दहशत आहे माझी दहशत ही सर्वसामान्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी असेल माझी दहशत असली यांच्यासारखी नाही कुणाला पण कुण अडकव कुठं पण बस हे यांच्या वळ आले की सरेंडर हो या असली दहशत नाही मी काय करतो आहे माझ्याबद्दल दहशतीबद्दल बोलताना तर तुम्ही जाणून विचारा सर्वसामान्यांना मी दोन हजार चौदाला अपक्षी पक्षी निवडून आलो दहशतीमुळं आलो का दोन हजार चौदाला मी सोळा हजार मतांनी जास्त निवडून आलो माझ्या मा विरुद्ध एक महेश किशन लांडगे जसं मी माझं नाव आहे तसं महेश जगन्नाथ लांडगे के उभा केला त्यांनी माझ्या विरोधात अपक्ष असताना सुद्धा मग ती दहशत नव्हती का अरे माझ्याबद्दल तुम्ही आहे ना जेवढं वाईट बोलतं तेवढं लोकांबद्दल हे आहे मी मी आज ज्या विचारधारेत काम करतो ना त्या विचारधारेमध्ये दे दहशत या शब्दाला किंमतच नाही किंमतच नाही दहशत करणारा माणूस लोक स्वीकारणारच नाही गुंडगिरी करणारा माणूस स्वीकारणारच नाही दादा एकूणच पिंपरी चिचवड शहरामध्ये अन्यायाचं राजकारण सुरू आहे असं देखील अजित पवारांनी आरोप केलेला आहे चिखलीमध्ये लोकांना बेघर करण्यात आलं असं कुणाला बेघर केलं मी मला मी ते मागं पण सांगेन ना चिखलीतली कारवाई केली ती योग्य केली आत्ता बघा पर्वतच्या एक तारखेला एकतीस तारखेला आम्ही चार पाच बंगलादेशी तिथे दिले ठेवू पोलिसांच्या ताब्यात दिलेत माहिती घ्या ना कुडून आले कसे आले त्याचबरोबर दुसरं सांगतो तुम्हाला दिल्लीला बॉम्बस्फोट झाला त्याचे आरोपी कोण वेळेस सापडले काही एक आरोपी मुशीमध्ये सापडला विचारा त्याच्या संदर्भात कसं काही झालं आरोपी अहो या गोष्टी थोडं फक्त आहे ना या शहरात मी राहतो हे शहर सुरक्षित राहिलं पाहिजे त्याबरोबर या शहराला विकास सुद्धा झाला पाहिजे या शहराचा आणि तो विकास फक्त तात्पुरता नाही निवडणूक आले म्हणजे हे करतो आणि ते करतो तसं नाही एक दिवसाचं समाधान नाही पाहिजे पुढल्या पन्नास वर्षाचं समाधान पाहिजे लोकांना कुठल्या त्या पिढ्या येणार आहे त्यांनी म्हटलं पाहिजे जे राज्य करते होते भारतीय जनता पार्टीने जे राज्य केलं ते दूरदृष्टी ठेवून केलं एकोणीसशे एक्क्याण्णवला खासदार झाले खासदार झाले खासदार झाले आज ट्राफिक समस्या झाली एक्क्याण्णवला विचार केला तर झाल्याच त्या समस्या झाल्याच का ट्राफिक चा चाकणचं हिंजवडीचं आज जे शहर वाढतंय तिस लाखाच्या पुढे गेलं शहर एक तिसला पन्नास पुढे जाईल एक्केचाळीसला एक कोटी होईल याचा विचार कोण करणार याचा विचार नाही करत ते त्यांना असं वाटतं राजकारणात आरोप केला म्हणजे संपला विषय वाटून घेतलेला अलीकडं पलीकडे कोणी एरिया वाटून घेतला नाही एरिया कोणी वाटून घेतलेला नाही आम्ही सर्व लोकप्रतिनिधी मतानं स्वर्गीय लोकनेते लक्ष्मण भाऊ जगताप असतील किंवा त्यांचे बंधू आत्ताचे आमदार आमचे सहकारी शंकर भाऊ असतील अमित जे असतील उमाताई असतील आमचे साबळे साहेब असतील आमचे सगळे महापौर असतील सगळे आमचे लोकप्रतिनिधी असतील आम्ही निर्णय घेताना शहराच्या दृष्टीनं या सगळ्यांबरोबर बसतो काय करायचं आहे तुमच्या वार्डात काय समस्या आहे तुम्हाला काय वाटतं लोकांना हे विचारतो भूतपासून आम्ही काम करतो त्यामुळे आम्हाला भूत्व काम करतो त्यामुळं शेवटच्या घटकाचं अंतिम घटकाचं आम्हाला समजते त्याला अपेक्षा काय लोकप्रतिनिधींकडनं ह्यांना कुणाला विचारून किंवा कुणाच्या सांगण्यावर आम्ही विश्वास ठेवत नाही आम्ही लोकांमधनं कामं घेतो निवडणुकीला काही दिवस राहिले जो विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक व्हायला पाहिजे होती भरकटली काय आव्हान कराल का तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर झाले पाहिजे आणि पिंपरी चिंचवड शहरातल्या नागरिकांना तर मला तुमच्या माध्यमात सांगायचंय आणि हे तुम्ही दाखवा मला असं वाटतंय कारण हे फार गरजेचं आहे आव्हान तर माझं हेच राहील बघा पिंपरी चिंचवड शहरातल्या नागरिकांना या पिंपरी चिंचवड शहराचा एक जसा तुम्हाला स्वाभिमान तसा मी या शहराचा नागरिक म्हणून मलाही स्वाभिमान हे शहर वाढतंय पुढल्या पन्नास वर्षात या शहराची लोकसंख्या एक कोटीपेक्षा जास्त आहे आपल्याला सगळ्या या मूलभूत गरजा इन्फ्रास्ट्रक्चर इथल्या लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत माता भगिनींच्या सगळ्यांपर्यंत सुरक्षेपासून तर विकासापर्यंत विकासाभूमी हिंदुत्व आपल्याला पुढे न्यायचं आहे त्याच्याकरता तुमच्या सगळ्यांची साथ आम्हाला हवी आहे इथं कोणी एकटा या शहराचा मालक होऊ शकत नाही कोण एकटा या शहराचा कारभारी होऊ शकत नाही या शहराचे कारभारी या शहरातले मतदारच असले पाहिजेत या शहराचे जे पण निर्णय आहेत या शहरातल्या लोकांनीच घेतले पाहिजेत या भूमिकेशी आपण थांब राहा पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो आपल्या या सगळं माझ्या पत्रकार मीडियाच्या माध्यमातून बांधवांच्या माध्यमातून तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या सर्व लोकांना निवडून द्या या शहराच्या पुढल्या पन्नास वर्षाचं विजन आम्ही डोळ्यासमोर ठेवून काम करणार आहोत दादा एकूणच शहरामध्ये भाजपचे चार आमदार आहेत दोन विधान परिषदेवर आहेत दोन विधानसभे आहेत महेश लांडगेच काय टार्गेट होतात त्यांनाच का अजित पवार टार्गेट करत आहेत कोण गेलं नाही ना पाच वर्ष त्यांच्याकडं मला प्रभागाचं सदस्य केंद्र म्हणाला आता पण तिकीट मागायला कोण गेलं काय मला सांगा एकशे अठ्ठावीस उमेदवार जर आपल्या पक्षाचे आपल्याला उभे करता येत नसतील तर किती शौकांती आहे याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे त्यांनी काय आपल्यावर ही वेळ आली हे असल्या कुठल्या तरी हुशार लोकांचं ऐकून ज्यांच्यापैकी अतिहुशार लोक आहेत त्यांचं ऐकून ही परिस्थिती पक्षाची आली तुम्ही थोडस विचार करा आणि लोक काय दूत म्हणजे हे नाही हो हुशार आहेत लोक शिकले आहेत लोकांना आता कळले शुद्ध झाली आहेत की आता दोन हजार चोवीसला लोकसभेला मिळलं आणखी त्यांना चांगला वाटत होता कारण राष्ट्रवादीचा उमेदवार शिरूर लोकसभेत होता बरोबर आहे दोन हजार चोवीसला माझ्याबरोबर राहणारी सगळे पलीकडं पाठवले पवार पवारसाहेबांनी <laughs> तिकडे ते पडले परत घेतले इकडे बरं त्यावेळेची जी स्क्रिप्ट होती त्यांच्या आरोपाची ती स्क्रिप्ट हे वाचता आहे अहो ज्या आरोप लोकांनी स्वीकारले विरोधात तरी तरीसुद्धा मला त्रेसष्ट हजारापेक्षा जास्त मत आहे म्हणून तरी सुद्धा हे लोक तेच आरोप करतात मग त्यांना एक माझा सल्ला राहील म्हणजे सल्ला सल्ला नाही म्हणू शकत म्हणजे विनंती राहील की तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला विकासाच्या मुद्द्यावर आपण एकत्र येऊ पुढं राज्य सरकारकडनं शहरासाठी राष्ट्र म्हणजे देशाकडनं आदरणीय मोदीबाई मोदीजींकडनं पंतप्रधान म्हणून त्यांच्याकडनं काय काय आपल्याला घेता येईल शहरासाठी रेड झोनचा प्रश्न तसा काढता येईल जो तुम्हाला तीस मुलीचं नाही राजकारणात काढता आला त्याच्यावर आपण चर्चा करू पुढं जाऊ लोकांना शक्तीकरण काढताना आम्ही जे प्रयत्न केले तेच तुम्ही जर लादला नसता तर कदाचित लोकांनी आम्हाला ते सोडवायला संधी नसते दिली तुम्ही लादला आम्ही काढला साडेबारा टक्के परतावा तुम्ही नाही दिला आम्ही दिला आम्ही फ्री होल्ड तुम्ही फ्री होल्ड नाही केला आम्ही फ्री होल्ड केलं प्राधिकरणाच्या जागा साडेबारा चारी टक्के परतावा असतील किंवा तुम्ही बांधलेले जे प्राधिकरणाच्या ज्या प्राधिकरणाने बांधलेल्या बिल्डिंग्स आहेत ते आम्ही फ्री होल्ड केल्या त्या लोकांना मालक करून टाकलं हे तुम्ही नाही केलं ते, ना के ते आम्ही केलं लोकांना काही गंभीर आरोप करण्यात आले की महापालिकेची तिजोरी खाली घोटाळा केला महिला ऐका ना कुत्र्याचा मुद्दा हा फार सेन्सिटिव्ह मुद्दा आहे त्याच्या संदर्भात मी सभागृहात बोललोय त्याच्याकडनं अपेक्षा अशी होती मला की त्या संदर्भात त्यांनी बोलावं चला बारा पुणे पिंपरी चिंचवड मध्ये कुत्र्याची नजबंदी झाली त्यांचं म्हणणं असेल बारामती नवदी नाही आले तिथे कुत्रेनेच आहोत नजबंदी आहे तिथं कुत्री चावत नाही बारामतीमध्ये पुणे जिल्ह्यात कुठंच नजबंदी नाही तिथं कुत्री चावत नाही महाराष्ट्रात कुठंच नजबंदी झाली तिथे कुत्री चावत नाही उगाच काय तर लोकांना दिशाभूल करायची नजबंदीमध्ये कुठं अजून कशामध्ये अरे तुमच्या जे मागचे विचार आहेत ना जे तुमच्या डोक्यात जे खिसेपिटी विचार आहे ना त्याची नजबंदी करा पहिली तुम्ही आणि मग बोला त्याशिवाय तुमच्या तुमच्या डोक्यात विकासाचा विचार चालणार नाही तुम्ही कायमच आरोप करत राहणार ठेवी गाळ केला आणि महेश लांबीचा प्रॉपर्टी ठेवी गाळ केल्या तर तिथं आम्ही ग्रीन बॉन्ड केला दोनशे कोटीचा त्यावेळेस घंटा वाजवा कशा आलते आलते ना मापाली गेला आणि पिंपरींचोड शहराच्या बाबतीत गुणगानच केला ना कुठं काय बोलले मध्ये दोन अडीच तीन वर्ष सोडले तर तेच पालकमंत्री आहेत तेच सत्तेत आहेत बरं तिकडे गेलं तर तेच सत्तेत इकडे आले तरी आमच्याकडे आले तरी तेच सत्तेत आहे आम्ही तरी स्वीकारतो ना आम्ही किती त्यांच्यावरचे आरोप आम्ही स्वीकारणार त्यांच्यावरचे आरोप आम्ही सिद्ध करू आम का सिद्ध करायला आता कोर्टात जाऊ का आम्हाला एखाद्या मोठ्या नेत्याबद्दल त्याला बदनाम नाही करायचं म्हणून आम्ही पण गप्प बसलो माझा एक शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला अजित पवार म्हणतात मला राज्यातील आणि केंद्रातील भाजप सरकारशी काही माझी त्यांच्यावर टीका करणार नाही त्यांच्याविषयी मला काही समस्या नाही स्थानिक नेतृत्वावर ते तुम्हाला टीका करतात तुम्ही का तुमच्या डोळ्यात खुपता का त्यांना विचारा त्यांचे चेहर बघा त्यांना नक्कीच राग असेल माझ्यापाशी माझ्याबद्दल की मी आजपर्यंत या पिंपरी चंचवडमधलं कुठलंच स्थानिक नेतृत्व मोठं होऊन दिलं नाही कधीच मोठं होऊन दिलं नाही सगळ्यांना दाबलं त्यांनी मग पार तुम्ही इतिहास पहा आमचे प्रथम महापौर ज्ञानेश्वर लांडगेंपासून पहा प्रथम आमदार हवेलीचे ज्ञानेश्वर लांडगेंपासून पहा तर पार यांच्यापर्यंत पहा मंगलताई असतील व तुमच्या योगेशी बैल असतील यांच्यापर्यंत पहा कुणाला दिलं होतं त्यांनी काय आम्ही बघा ना भारतीय जनता पार्टीने पहा अमित सारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातला माणूस विधान परिषदेवर घेतला उमताईन सारखे एक काम करणारी स म्हणजे एकदम सर्वसामान्य कुटुंबातली महिला भगिनी आमची आमदार म्हणून विधानपरिषदेवर घेतली सरांना महामंडळ दिलं किती काय उदाहरण आता तुम्हाला मी सांगतो आजमभाई पानसरे शहराचे मोठे नेते थे होते त्यांना महामंडळ दिलं काय होतं त्या महामंडळात सांगा मला स्थानिक नेतृत्व यांनी मोठं होऊन दिलं नाहीये इथलं त्यांना काय वाटलं की सगळे निर्णय याव तिकडे घ्याव अरे इथं ज्याच्या घरामध्ये जळत आहे त्या तोच निर्णय घेऊ शकतो ना माझ्या इथं आग कशी लागली तोच विचार करू शकतो ना माझ्या इथं पाणी काय येत नाही तोच विचार करू शकतो ना माझ्या इथं लाईट का लागत नाही तोच विचार करू शकतो ना माझ्या इथं रस्ता कसा करायचा बाहेरचा माणूस नाही ठरवणार त्या घरातलाच माणूस ठरवणार आणि तेच त्यांना त्यांना मोठं होऊन द्यायचं नव्हतं आणि ते त्यांना खूपच आहे मला असं दिसतंय आता त्यांच्या चेहऱ्याहून आणि त्यांच्या दादा तुम्ही कधीकडे त्यांच्याच तालमीमध्ये होते त्यांच्याच तालमीतला एक पैलवान आज त्यांनाच देतोय त्यांना बिलकुल नाहीये हुल बिल देत नाही त्यांना मी तुम्ही बघा मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये मी एक शब्दही माझी पातळी सोडून बोललो नाही मला त्यांच्याबद्दल आज सुद्धा बोलताना मला फार दुःख होत फार दुःख होत आहे मी कधीच माझी राजकारणामध्ये पातळी सोडली नाही सोडणार पण नाही पण ते जे आरोप करतात ना त्यांना माझं सांगणं आहे मी त्यांना पहिल्यापासून म्हणजे ज्या मी त्यांच्यावर तेव्हा पण सांगत होतो की दादा तुम्ही हे जे लोक तुमच्या जवळचे चित्र तयार करतायत ना हे तुम्हाला तुमच्या काय म्हणते व्यक्तिमत्वाला बदनाम करतायत ते हे दादांना पहिल्यापासून सांगतोय पण त्यांच्या आजपर्यंत लक्षात राहिला आज सुद्धा ते त्यांच्यावर विश्वास ठेवून हे आरोप करतात तुमचं ऐकलं नाही तुम्ही देवेंद्र फडणवीसांची काल चालली नाही असं नाही माझं ऐकलं नाही मी देवेंद्र भवनकडे गेलो भारतीय जनता पार्टीमध्ये गेलो कारण त्यांचं व्यक्तिमत्व असं आहे की त्या व्यक्तिमत्वाने मला नेहमी दूरदृष्टी ठेवून राजकारण केलेलं सांगायला मागचं गेलं पिढी सगळं विसरून जायचं राजकारणामध्ये कोण आपल्याशी विरोधात वागला काय वागला हे त्याच्या सोडून द्यायचं राजकारण संपलं की मग शहर म्हणून आपण नेतृत्व करत असताना शहरातल्या लोकांचा विचार करायचा आणि मग विरोधात विरोधात जे होते त्यांना पण बरोबर घ्यायचं त्यांच्याबरोबर मोठं व्हायचं त्यांना त्यांच्याबरोबर शहर मोठं झालं पाहिजे शहरातल्या सगळ्या समस्या दूर झाल्या पाहिजे विजन ठेवलं पाहिजे त्यांना दोन हजार एक्क्याण्णवला आदरणीय शरदचंद्रजी साहेबांनी खासदार केलं राहिलं का कुन -कुन हो? ते पवार पवारसाहेबांचे भारतीय जनता पार्टीत काय लाले कशाला आले कशाला आले सांगाल मला कोण ओळखत होते त्यांना इकडं पिंपरी चिंचवड शहरात कोण ओळखतो सांगाल आणि कोण कोणाला मोठं करत नसतं हो हा जो आहे ना आमच्यासारख्या लोकप्रतिनिधी बरेच लोकप्रतिनिधी असतील त्यांना पण माझा सल्ला राहील म्हणजे जे बोलतात ना मी मोठं केलं आहे त्यांना माझा सल्ला राहील तुम्हाला पिंपरी चिंचवड शहरामधल्या नागरिकांनी मोठं केलं आहे त्यांनी जर मतदान नष्ट केलं तर तुम्ही मोठे नष्ट झालात त्यामुळं तुम्ही मालक व्हायचा प्रयत्न करू नका तुम्ही लोकसेवक राहा जनसेवक राहा लोकांच्या हिताची कामं करा लोक तुम्हाला स्वीकारतील दूरदृष्टी ठेवून काम करा आरोप करण्याचं सोडून द्या ही माझी विनंती पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये सगळे पुरावे घेऊन मी समोर येईल असं त्यांनी म्हणलं येऊ द्या येऊ वाट पत्रकार येऊ द्या की येऊ द्या नाही मला काय म्हणायचे पत्रकार परिषद घेताना त्यांनी हे करावं मग आम्ही पण थोडस त्यांना माझं सांगणार नाही त्यांनी यावं पुरावे घ्यावून यावं आणि नावानिशी घेऊन यावं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एखादा त्याच्यामध्ये आरोप असेल माझ्यावर असेल कुणावर असेल तर तो सिद्ध करावा विनाकारण कुणाचं ऐकून स्वतःच व्यक्तिमत्व त्या व्यक्तिमत्वाची उंची कमी करू नये माझं असं स्पष्ट सांगणं आहे मित्र मग अशी तुम्ही महापौर महापौर हा भारतीय जनता पार्टीचा राहील पूर्ण ताकदीनं बहुमताने एकशे पाचवीस नारा दिला शंकर साहेबला त्यांचा नारा हे बघा शंकर शेट पण आमचे सहकारी आहेत लोकांनी ठरवलं तर काही पण घडू शकत त्यामुळं मतदारांना मतदारांच्या मनात आलं की भारतीय जनता पार्टी आता तुम्ही बिहारचं पाहिलं बिहारच्या लोकांनी तिथली सगळं विकासाच्या निर्णयावर एक हाती सत्ता दिली तिथं बिहारमध्ये तसं इथल्या लोकांनी ठरवलं तर काही घडू शकतं